राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर_शास्त्री यांची जयंतीनिमित्त बडनेरा शहरातील अनेक शाळांसह पोलीस स्टेशन वतीने अनेक सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी सेंट पीटर इंग्लिश स्कूलच्या वतीने स्वच्छता अभियान राबविण्यात आले. शहरातील मुख्य चौकात पथनाट्य सादर करून स्वच्छता अभियान रॅलीचे आयोजनही करण्यात आले. बडनेरा येथील ठिकठिकाणी राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर_शास्त्री यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. बडनेरा येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर_शास्त्री यांच्या जन्मदिनानिमित्त जागतिक अहिंसा दिन म्हणून पाळण्यात येतो. यानिमित्त सेंट पीटर इंग्लिश स्कूलच्या वतीने स्वच्छता अभियान राबविण्यात आले. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी व विद्यार्थ्यांनी या अभियानामध्ये सहभाग घेतला. त्याचप्रमाणे होली क्रॉस हायस्कूलच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जीवनावर आधारित शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक व शहरातील मुख्य चौकात पथनाट्य सादर करून स्वच्छता अभियान रॅलीचे आयोजन करण्यात आले होते.
बापू, जिन अंग्रेजों ने हमारा नमक खाया, हम पर आज नमक कर कानून लगाकर वो अपनी नमक हरामी पर उतर आए हैं।
नमक कर कानून लगाकर उन्होंने प्रकृति के नियमों का उल्लंघन किया है. हम दांडी तक मार्च करेंगे और वहां जाकर नमक बनाएंगे.
गांधी जी ने नमक कानून तोड़ने के लिए दांडी मार्च निकाला.
शासकीय विश्रामगृहात शाखा अभियंता JD Agarkar यांच्या अध्यक्षतेखाली व सहाय्यक अभियंता NU Ingale यांच्या उपस्थितीत ही जयंती साजरी करण्यात आली. राजेश्वरी हायस्कूल, गांधी विद्यालय, मनपा शाळा, Saint Francis school, SL public school, मनपा कार्यालय, बडनेरा पोलीस स्टेशन अशा अनेक ठिकाणी राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर_शास्त्री जयंती उत्साहात साजरी करून विविध उपक्रम राबविण्यात आले.